का बरं, काय झालं आज? काय चेहरा उतरला तुझा?
नाराज आहे मी आज.
काय झालं? नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आई आहे इकडं. नमस्कार कर सर्वांना.
नमस्कार. पापड भाजू राहिले.
पापड चालू आहे. आणि आज तू किचनमध्ये कशी काय?
तीच नेलं तिला असं
तिकडे नेलेलं आहे का?
हो, सामान नाही जेवायला.
हम्म.
पापड
आणि इकडे काय गंजामध्ये आहे?
दूध आहे.
दूध आहे. आज काय केलं आहे जेवायला?
सोल्याची भाजी.
सोल्याची भाजी. म्हणजे तिकडेच नेलेलं आहेस ना?
हो.
चला बघूया आपण तिकडे काय केलं तर आज. आणि इकडे राधिका आहे.
हो.
काय केलं का जेवायला?
सोल्याची भाजी.
सोल्याची भाजी.
शेतामधून आणली आहे ना आज, म्हटलं आज सोल्याची भाजीच करायची.
हम्म. तर अशा प्रकारची आहे सोल्याची भाजी. आणि विशेष असते, पण आता सोल्याचा सीझन चालू झालेला आहे आणि एक दोन एक ते दोन महिना सोल्याचं टेन्शन नाही.
हो.
तर असं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जर तुम्हाला सोल्याची एखादी रेसिपी जर बघायची असेल तर आम्ही सोल्याच्या भाजीचा व्हिडिओ वगैरे घेऊन येणार. सोबत छोले भात असते आणि सोल्याचे खूप सारे प्रकार आहेत, ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा सोल्याच्या भाजीची रेसिपी बघायची का, तर जेणेकरून तुम्हाला मी एखादा व्हिडिओ घेऊन येईल.
हो.
आणि इकडं काय काय केलं आहे का सोल्याच्या भाजीसोबत?
सलाद, पापड.
सलाद का इकडं?
याच्यासोबत भाकर पाहिजे होती, भाकर पण पोळ्याच केल्या आज. उद्याला भाकर आहे.
म्हणजे भाकर छान लागते का?
हां, छान लागते सोल्याच्या भाजीसोबत.
आणि सलादमध्ये काय इकडं पेरू,
हां, पेरू.
जाम पण आहे घेतलेला आणि सर्व आहे असं प्रकारचं सलाद पण केलेलं आहे. कांदा, टमाटर, काय काय टाकलं आहेत नाही
सरस टाकले टोमॅटो, कांदा, गोबी, पत्तागोबी, मेथी, पालक.
सध्याची आहे, कारण खूप सारं सलाद म्हटलं की त्यातनी खूप सारं जेवढं टाकलं तेवढं कमी असते. सोबत पापड भाजलेले आहे. आणि इकडं पाहिलं असेल चेहरा बारा वाजल्याचं थोडंफार, कारण ते सांगत नाही आहे काय तर.
कशामुळं? हां, अच्छा.
आजची साडी छान दिसत आहे, पण
छान आहे का?
छान दिसत आहे म्हटलं. कुठल्या ग्रीन कलर,
ग्रीन कलर आहे.
कुठल्या प्रकारची साडी आहे?
ही सेंटेटिकमधून सिम्पल.
सिंथेटिकमधून सिम्पल. तर अशा प्रकारची साडी आहे, घरी जे वापरतात त्या हिशोबानं ना.
हो.
का बरं, काय झालं आज? काय चेहरा उतरला तुझा?
नाराज आहे मी आज.
काय झालं? काय झालं? कशामुळे नाराज आहे?
काहीच नाही.
काहीच नाही, सर्व तर चांगलं आहे, मग काय बरं, काय आहे विशेष कारण?
नेलं नाही तुम्ही मला मनालीला.
तोच तर म्हणे यायचं नाही म्हणून.
बघाय हो, होती माझी इच्छा यायची. म्हटलं सोबत नव्हतं कोणी. तुम्ही कॉल केला होता मला. तुमचे काही ह्याच्यात हे नाही.
तर मित्रांनो बघा, ॲक्च्युली आमचं कधी ठरलं होतं, जेव्हा भाऊबीजेला नेमके तू गेली तेव्हाच आमचं ठरलं होतं.
हां, वेळेवर. हं, हं.
म्हणजे तीन तारखेची होती का चार तारखेची होती भाऊबीज?
तीन तारखेची.
तीन तारखेला भाऊबीज होती आणि तीन तारखेला तिकडे गेली होती माहेरला.
हं. हो.
आणि नंतर चार तारखेला आमचा म्हणजे नंतर पाच तारखेला प्लॅन ठरला किंवा ईमेल आला होता यूट्यूबचा एक्सेलेटर जो ॲक्सिलेटर प्रोग्राम आहे तो दिल्लीला होता, तर दिल्लीला जायचं होतं.
हं. हां.
आणि ईमेल काही जणांना आले होते, काही जणांना आले नव्हते.
हं, हं.
तर मग त्यामध्येच चालू होतं प्रोग्राम की नेमके कोण जाणार कोण नाही जाणार.
तिथं सर्वाला बोलावण्यात आलं होतं.
हां, बरेच जणांना बोलावलं होतं, पण काही जण ईमेल बघितला नव्हता
यूट्यूब चॅनलला. हां, अच्छा.
आणि सिलेक्टेड लोकच असतात बोलावलेले.
हो.
ॲक्च्युली मग आपल्यापैकी फक्त जे होते मनीषा वहिनी, त्यानंतर राम भैया आणि ओम भैया. तर फक्त ओमलाच आपला जो आहे ओम भैयालाच फोन आला होता, मेल आला होता की त्या प्रोग्रामला येण्यासाठी.
अच्छा. हं, हं.
त्यामुळेच मग तो प्रोग्राम ठरला आमचा की सर्वजण, जसं की सुदर्शन भैयासोबत आणि रवी भैया पण होते, की ठरला प्लॅन की आपण तिकडेच सोबत जात आहे तर मनालीला जायचं.
सर्व. हं, हं.
मग त्याच्यामुळे आता तू तर तिकडे गेले होते ना माहेरला, मग त्याच्यामुळे मी पण घरीच होतो.
ती हो.
तर म्हटलं त्याच्यासोबत माझं पण जाणं होते, तर त्याच्या हिशोबानं तुला फोनही लावला होता.
हो, तुम्ही केला होता मला कॉल.
तर मग म्हटलं माझं आता कसं जाऊन येणं होते, आणि तू पहिलेच सांगितलं होतं की किती दिवस येणार नाही,
हं. पंधरा दिवस.
तर असं आहे पंधरा दिवस त्याने कडक सांगितलं की मी येणार नाही. पण मग असं झालं की वेळेवरतीच प्लॅन ठरला आणि मग दिल्लीवरनं तिकडे जायचं काम पडलं.
हो.
आणि नंतर कळालं की अमरावतीवरून
आणि हां. ताई येणार आहेत मग.
हां ताई आल्या आता,
हो का?
कारण आधी माहिती नव्हतं की सोबत इकडचे पण येणार आहे ही फॅमिली पण, त्याच्यामुळेच असा प्रोग्राम झाला.
म्हणजे मला माहीत नव्हतं. हां.
नाहीतर आमचं असं आधी जर असतं नियोजन तर सोबतच गेलो असतो.
हो, तेच.
जरी ही ट्रिप नाही तर पुढची एखादी ट्रिप येईनच, त्यावेळेस तुम्हाला आम्ही सोबत दिसणार.
जाऊ ना पुढच्या वेळेस. जाणंच आहे आपल्याला आता.
आणि इकडं आईला पण जालन्याला जायचं होतं,
हो.
कारण आईची दिवाळी राहिली होती, अक्षित लावायचा प्रोग्राम, त्याच्यामुळे तिकडे जाणार होतं.
तर असं आहे मित्रांनो, बरेच जण वेगवेगळ्या कमेंट करतायत, तर त्याचा अर्थ वेगळा नाही घ्यायचा आहे.
हो.
तर साहजिकच आहे. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की राधिका मनालीला का नाही आली, कारण तिचं थोडंसं तब्येत पण व्यवस्थित नव्हती आणि पाहिलं असेल काही दिवस आधीच तिची तब्येत वगैरे खराब झाली होती थोडीशी आणि सोबत पण कोण नव्हतं, हे एक कारण आहे.
हो.
असे खूप सारे कारण आहे. आणि ॲक्च्युली जर झालं तर पुढच्या वेळेस आम्ही नक्की जाऊ. कारण फोन केला होता मी तुला,
जाऊ ना पुढ हो, केला होता. मला माहिती नव्हतं ना कोणी सोबत आहे की नाही, सोबत पण नव्हतं ना.
कारण जे रश्मिताई होत्या
आणि हां, ते नंतर माहिती पडलं मला सोबत आहेत म्हणून. म्हणजे त्यांची फॅमिली वेगळी होती ना, की एकत्रच गेले सर्व?
त्यांचं वेग म्हणजे वेगळे होते, त्याचे वेगळे होते ना, ते अमरावतीहून गेले, आम्ही आईला सोडलं जालन्याला आणि संभाजीनगरहून गेलो.
हां, अच्छा. हां, हां. हं, हं. अच्छा.
संभाजीनगरहून मग पुढं तिकडे दिल्लीला गेलो.
हो.
तर आमचा वेगळा प्रवास झाला. आणि हां, प्रवास चांगला आला.
प्रवास कसा झाला मग?
तुला तर सहन नसता झाला का?
हो, ते तर आहेच.
एक तर तब्येतीमुळे कसं आहे, पहिलेच खराब झाली होती आणि तीन चार दिवस प्रवास करणं सोपं नसते.
हो. आणि तिचं वातावरण पण वेगळंच होतं ना.
हां, वातावरण आणि आणि नुसतं तिकडं कसं पहाडातच नुसतं फिरत फिरत फिरावंच लागते गाडी.
थंड वातावरण असल्यामुळे. हो.
ते वातावरण पण बरेच जण सहन होत नाही.
जाऊ ना पुढच्या वेळेस जायचं.
त्यासाठी तब्येत वगैरे चांगली जर असली तर पहिले निघायला लागते घराच्या बाहेर.
हो. हं.
तब्येत जर चांगली नसली तर पहिलेच निघा नाही लागत.
हो.
तर असं आहे का, पण जर झालं तर आम्ही पुढच्या वेळेस नक्की जाणार. आणि भरपूर आहेत त्याला. आता बऱ्याच वेळा एक दोन जेव्हा माहीत असते की बा एखादं सोबत आपलं दुसरं कपल वगैरे आहे, तर त्यावेळेस माणूस पूर्ण तयारीने जाते.
हां, हां. आणि तयारी पण नव्हतं वेळेवर, कसं काय? काहीच नसतं ना.
काहीच नव्हतं.
हं.
पोरं पोरं होते म्हणून माहीत होतं.
तुला काय वाटते?
हो.
तुला काय वाटते?
पुढच्या महिन्यात नेजो आता. या बारी तिची तब्येत चांगली नव्हती. थंडीचा टाईम, उन्हाळ्या गिळ्यात गेले पुढं तर न्या.
तू कधी बघितलं का?
कशाच बापा, <laughs> कोण नेते आपल्याला?
जाऊ ना आपण सोबत.
ते सोबती होते म्हणून झालं तुया. कमी लांब आहे का ते?
हो, तेच तर.
मग तो लांब आहे ना.
आणि पूर्ण थंड वातावरण आहे तिथं.
मग बर्फातनी कशा उड्या मारल्या बापा यायनं.
मग. हो. <chuckles>
बर्फ नव्हता तिथं, बर्फ खूप कमी भेटला आम्हाला.
हां
कमी होता. आता खूप वाढणार आहे. एक दोन महिन्यात.
आता खरी बर्फाला सुरुवात होणार आहे.
हां.
हां
आता थंडी पडणं चालू होते ना पुस महिन्यातली.
आणि एक नंबर शूट शूट पण मस्त निघतात तिथं आता.
आणि तिथं सांगितलं त्यानं की पाऊस कमी झालेला यंदा तिकडं,
हं.
हां
त्याच्यामुळे बर्फ पाऊस कमी आहे.
कमी आहे.
नाही पण आपल्याला चांगलं लयच वाटते ना, लय आहे म्हणून.
हो.
आपल्याला वाटतं लयच आहे तिकडं, दिसलं पाहतो आपण तर.
हां, आपण हं, व्हिडिओत पाहिले ना आपण.
मग हम्म.
आणखी काय काय होतं तिथं?
थंडी खूप आहे पण तिकडं
हां,
मग
थंडी चांगली आहे तिकडं.
थंडी होती.
चांगलं होतं म्हणजे असं चांगलं खूप मोठं हां डोंगर पॅराग्लायडिंग केलं, त्यानंतर खूप केलं बुवा.
ते तो पॅराग्लायडिंग वाटते. हां.
त्यानंतर हां
वेगवेगळ्या प्रकारचे होते. ते बॉलिंग वगैरे होतं ना?
हां वॉटर राफ्टिंग केलं.
काय होतं ते? हां, वॉटर राफ्टिंग.
त्यानंतर बॉलाचं तर वेगळं आहे, सर्कल असते ते बलूनमधून आपल्याला गोल गोल फिरवत नेतात, ते वेगळं सिस्टीम आहे.
हो. हं. असं माहिती असलं की आपण अगोदरच प्लॅनिंग करून जातो ना घरून.
हां, आधीच प्लॅन करावं लागते, नंतर जावं लागते.
हो.
आता माहिती झालं.
हां, सर्व माहिती आहे.
जायचं मग पद्धतशीर उन्हाळ्यात जायचं.
हो. हो ना.
ते पण उन्हाळ्यातला प्लॅन करायचं आपल्याला, सोबत एखादं दुसरं कपल असेल
हां.
हं.
तेव्हा आपण निघावं लागतं घराच्या बाहेर.
हा.
आणि यावेळेस कसं झालं, वेळेवरती ठरलं आणि सर्व मित्र मित्र असल्यामुळे जाता नाही आलं आपल्याला.
हो, वेळेवरच झालं ना. तुम्हाला माहिती नव्हतं?
माझंही वेळेवर ठरलं, दोन दिवस आधी ठरलं.
जायचं ना. हं.
तर असो, तर हेच कारण आहे, दुसरं काहीच नाही. बरेच लोक वेगवेगळे कमेंट करत आहे, तर त्या कमेंट्सचं आम्हाला काही फरक नाही पडत.
हो, कमेंट्स पण.
ज्यावेळेस जे असेल त्यावेळेस आम्ही पुन्हा सांगणारच आहे तुम्हाला.
हं.
हा.
कमेंट्स चांगले करायचे.
हां, तर असं मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा.